हॅलो गाईज, माऊली आणि मी चाललोय गावामध्ये सायखेड्यामध्ये. आज अ, सांगले डॉक्टरांचं आहे ना हॉस्पिटलचं उद्घाटन आहे
मम्मी आलो तर नाही खाऊन देत.
आणि माऊलीला खायचा आहे समोसा. तर आता आम्ही निघालोय गावामध्ये सायखेड्यात. साडेदहा वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम आहे रघुनंदन दासजी महाराजांच्या हस्ते. तर चला जाऊया सायखेड्यामध्ये.
टोपी घालायची का?
नको नको, आपण मोटरसायकलवर जाऊ. तापली का गाडी? थोडं पाणी टाक सीटावर.
मम्मी ते झाले आपली आहे.
येऊ का मग?
हा या.
बाय बाय कर.
Bye bye.
काहीतरी घेऊन ये खायला बरं का माऊली. नका चिमणी समोसे. बाय.
तर मित्रांनो बघा, समोर सांगळे क्लि क्लिनिकचा उद्घाटन समारंभ आहे या ठिकाणी. समोर मंडप पण टाकलेला आहे आणि खूप सारे पाहुणे या ठिकाणी आलेले आहे बघा. हे बघा, ही पाटी आहे doctor Sangle clinic, doctor Yogesh Ramkisan Sangle. हे बघा, इकडे बाबूराव पण आले, इकडे सरपंच आले बघा हे तरवाड्याचे.
जगनराव आहे थोडी.
उद्घाटन झालं का?
आता झालंय मध्ये.
मला तर साडे दहाचा टायमिंग दिला होता. हे बघा, हे फुगे तर किती भारी लावले या ठिकाणी. हा? नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ओ राम राम. जय हरी माऊली.
डॉक्टरचे वडील
हे का?
माहिती द्या.
हो राम राम.
ते डॉक्टरचे चुलते.
नमस्कार मामा.
नमस्कार
नमस्कार. रघुनंदन दासजी महाराज समोर. हे बघा,
चल रे बावड्या.
बाबूराव बसले प्रसाद वाटायला.
प्रसाद घे. हा, खाय.
मित्रांनो, थोडंसं उद्घाटनाला आम्ही ना अगदी दोन मिनिटं लेट झालो तुम्हाला सांगतो. आणि बरेच पाहुणे आता बाहेर बसले, सर्वांना फरसाण वाटप चालू आहे आता या ठिकाणी. आणि सायखेड्यामध्ये अं, हे क्लिनिक झालेलं आहे, सायखेड्यामध्ये खंडेराव महाराजांच्या मंदिरासमोर झालेलं आहे. आजी बरं आहे का?
हा बरं बरं.
या निमित्ताने इथे थांबतो आणि डॉक्टरांना
माऊलीला केव्हाची ताण लागली होती.
म्हणजे बा खूप लोक आजारी पडावं आणि एवढं असं नाही.
मी असताना क्लिनिकमध्ये हजर राहील म्हणे.
तर मित्रांनो, पाठीमागं अनेक मान्यवरांचे भाषणं झाले, अनेक शुभेच्छाही दिल्या. तसेच आता हे इथं जे क्लिनिक झालं आहे ते डॉक्टर सकाळीच आठ वाजताच क्लिनिकमध्ये येणार आहे, कारण की सायखेड्यामध्ये बरेच क्लिनिक आहेत पण ते डॉक्टर दहाच्या पुढे येतात क्लिनिकमध्ये, त्याच्यामुळे बऱ्याच पेशंटचा हिरमोड होऊन जातो. ओ घ्या पाहुणे घ्या.
हे बघ, दादाने फरसाण आणलंय बघ.
हा खायचा पण सोंड्या.
हा थांब. तर मित्रांनो, आम्हाला बघा आता या ठिकाणी फरसाण आणि सोनपापडी दिली. तर अ, मित्रांनो, हे आहेत अ, योगेश सांगळे आणि यांचंच क्लिनिक आहे ते आणि त्या क्लिनिकचं झालेलं आज उद्घाटन अतिशय आनंदात पार पडलं. आणि मित्रांनो, इमर्जन्सी कोणाला कोणीही पेशंट असेल ना तर डॉक्टरांना नक्कीच कधीही कॉल करा. बाबूराव सकाळी सकाळी या उद्घाटनाला आलेले होते.
तांदूळ लायचंय.
चांदोरीला जायचं.
हा.
तर अ, मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, thank you.